यावरती नऊ ऑगस्ट, त्याच्यानंतर या ठिकाणी रक्षाबंधन आणि या वर्षी आजचा आदिवासी दिन सुद्धा हे एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत आणि एकलव्याची आज जयंती सुद्धा आहे. हा त्रिवेणी संगम या ठिकाणी या वर्षी झालेला आहे आणि प्रतिवर्षी माझ्या आजोबापासून, वडिलांपासून ही प्रथा आणि परंपरा चालत आलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या भगिनी आहेत, मग शेड्यूल कास्ट असतील, आणखी भटके विमुक्त जाती जमातीचे लोक असतील, ते सर्वच्या सर्व येऊन आज रक्षाबंधनाचा हा सण जो आहे अतिशय आनंदानं, उत्साहानं या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यावरती नऊ ऑगस्ट, त्याच्यानंतर या ठिकाणी रक्षाबंधन आणि या वर्षी आजचा आदिवासी दिन सुद्धा हे एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत आणि एकलव्याची आज जयंती सुद्धा आहे. हा त्रिवेणी संगम या ठिकाणी या वर्षी झालेला आहे आणि प्रतिवर्षी माझ्या आजोबापासून, वडिलांपासून ही प्रथा आणि परंपरा चालत आलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या भगिनी आहेत, मग शेड्यूल कास्ट असतील, आणखी भटके विमुक्त जाती जमातीचे लोक असतील, ते सर्वच्या सर्व येऊन आज रक्षाबंधनाचा हा सण जो आहे अतिशय आनंदानं, उत्साहानं या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत.